Hello everyone, welcome to OO Academy. So पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या वेकन्सीज आलेल्या आहेत त्यामध्ये लेखालिपिक नावाची एक पोस्ट आहे आणि त्या रिगार्डिंग जो काही टेक्निकल सिलेबस डिक्लेअर झालेला आहे त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ANM आणि JNM याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिकेसाठी पर्टिक्युलरली जर तुम्ही स्टडी करत असाल तर त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि यामध्ये ANM, JNM असेल, स्टाफ नर्स, आहार तंत्रज्ञ, औषध निर्माण अधिकारी या डिफरंट ज्या पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि सध्या ऑफर सुरू आहे. सो यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकता 999 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी असणार आहे 3 मंथ्स एवढी असणार आहे. आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो या रिगार्डिंग पण तुम्हाला जर बॅचमध्ये ऍडमिशन हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. सो पहा, आपण पाहणार आहोत लेखालिपिक यासाठी जो काही टेक्निकल सिलेबस डिक्लेअर झालेला आहे तो बघूया. नवी मुंबई महानगरपालिकेने कोणता सिलेबस डिक्लेअर केलेला आहे. सो बघा, आणि हा न्यू सिलेबस डिक्लेअर झालेला आहे डिफरंट पोस्टसाठी. सो तुम्ही जर नवी मुंबई महानगरपालिकेसाठी प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला हा सिलेबस जो आहे तो फॉलो करणं गरजेचं असणार आहे. तुम्ही या सिलेबसच्या अकॉर्डिंगली स्टडी करा. सो जे टॉपिक सिलेबसमध्ये दिलेले आहेत त्याच्यावरतीच क्वेश्चन जे आहेत ते तुमचे क्वेश्चन डिझाईन होणार आहे. ठीक आहे. सो बघा, सो लेखालिपिकसाठी जो टेक्निकल सिलेबस आहे ते बघा, त्यालाच अकाउंट क्लार्क असं देखील नाव आहे. सो हे जे काही लेखालिपिक ही जी पोस्ट आहे म्हणजे अकाउंट क्लार्कची जी पोस्ट आहे त्या रिगार्डिंग पहा तुम्हाला कोणते कोणते सब्जेक्ट जे आहेत ते स्टडी करायचे आहेत. सो याच्यामध्ये बघा, बेसिक अकाउंटिंग कॉन्सेप्ट हा पॉईंट आहे जो तुम्हाला स्टडी करायचा आहे. त्यानंतर आहे goods and services act and indirect taxes. त्यानंतर आहे cost accounting and management accounting. Next topic जो आहे तो असणार आहे basics of मर्केंटाईल लॉज. त्यानंतर असणार आहे कंपनीज ॲक्ट 2030. सो हा जो ॲक्ट आहे तुम्हाला डिटेल स्टडी करावा लागणार आहे. त्यानंतर असणार आहे इन्कम टॅक्स ॲक्ट 1961. त्यानंतर पहा profit maximisation role and functions of finance in business. त्यानंतर असणार आहे financial ratio analysis and capital budgeting. So लेखालिपिक म्हणजे अकाउंट्स क्लार्क या पोस्टसाठी तुम्हाला हे जे टॉपिक आहेत पहा त्याचा डिटेल स्टडी करायचा आहे आणि तुमचा जो टेक्निकल सिलेबस किंवा टेक्निकल जे एक्झाम मधला टेक्निकल पोर्शन आहे त्याच्यावरती याच टॉपिकमधून क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. सो पहा, लेखालिपिक या पोस्टसाठी सिलेबस कोणता आहे किंवा नवीन जो सिलेबस आहे तो डिक्लेअर झालेला आहे त्याबद्दल डिटेल जी इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. आणि बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका रिलेटेड ज्या काही आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. सो MPW असेल, ANM JNM असेल, स्वच्छता निरीक्षक, सो यापैकी कोणत्याही पोस्टसाठी तुम्ही जे काही आहे बॅच जॉईन करू शकताय. सो बॅच जी आहे ती तुम्ही 999 रुपीजमध्ये जॉईन करू शकणार आहात आणि व्हॅलिडिटी जी असणार आहे त्याची 1 मंथ 3 मंथ एवढी असणार आहे. सॉरी, व्हॅलिडिटी जी असणार आहे 3 मंथ्स एवढी तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. आणि यामध्ये पहा, तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस असणार आहे, जो की नवीन सिलेबस आता डिक्लेअर झालेला आहे, त्या अकॉर्डिंगली जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8329588625 या नंबरवरती. आणि बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी बॅच देखील सुरू आहे पर्टिक्युलरली. सो बघा, यामध्ये JNM, staff nurse, पशुधन पर्यवेक्षक, सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर 1500मध्ये तुम्ही बॅच परचेस करू शकताय, पण त्याची व्हॅलिडिटी मात्र त्या केसमध्ये तुम्हाला 6 मंथ एवढी व्हॅलिडिटी मिळणार आहे आणि या ऑफरमध्ये तुम्हाला 3 मंथ्स एवढी व्हॅलिडिटी मिळत होती. ठीक आहे. सो जे पण पोस्ट तुम्ही टार्गेट करत असाल त्या रिगार्डिंग तुम्ही बॅच जॉईन करू शकता आणि बॅचमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते तुमच्या बॅच सोबतच मिळणार आहेत. सो जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि पर्टिक्युलरली नवी मुंबई किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी जर प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता. Thank you.